बोली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे, काका भाजी घेऊन रमाशी फोनवर बोलत येत असतो. तिला सांगत असतो की भाजी एकदम फ्रेश मिळालेली आहे, काय घेतलंय, चवळीची शेंग वगैरे सगळं घेतलंय. तितक्यातच मनवा बाजूने जात असते, ती चवळीची शेंग हा शब्द ऐकते आणि मनवा काकाला म्हणते की काय रे, काय बोललास तू, मला चवळीची शेंग म्हणालास का? तेव्हा काका म्हणतो की अहो नाही, मी तुम्हाला चवळीची शेंग वगैरे का म्हणेन, मी तर फोनवर बोलत चाललेलो आहे. तेव्हा मनवा म्हणते की मला खुळा वगैरे समजलेस का, इथे मी आता माझ्या कानाने ऐकलं, मी जात असताना तुझ्या बाजूला तू मला चवळीची शेंग म्हणून हाक मारलीस. तेव्हा काका म्हणतो की अगं नाही पोरी, मी भाज्या घेतल्यास त्याबद्दल बोलतोय, बाकी काही नाही. मनवा म्हणते की तुझ्यासारख्या माणसांना ना मी चांगलीच ओळखून आहे, एखादी पोरगी दिसली की नाही की लगेच चान्स मारायला सुरुवात करतात. एक गोष्ट लक्षात ठेव, माझं नाव मनवा आहे, मनवा. जर चांगला वागलास तर मनवा, नाही तर मग वनवा, लक्षात ठेवायचं, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही. असं आता ती त्याला ओरडायला लागते. काका म्हणतो की अगं पोरी, तू असं का बोलत आहेस, तुमचं चुकतंय काहीतरी, मी खरंच तुम्हाला वाटतंय तसं नाही बोललोय, मी तर माझ्या फोनवर बोलत चाललेलो होतो. तेव्हा ती म्हणते की अच्छा, आता तर तू चूक सुधार किंवा तू तुझी चूक ॲक्सेप्ट कर, नाही तर मी काय तुला आता सोडणार नाही. तेव्हा तो म्हणतो की अहो मी काही केलंच नाही तर मग मी तुम्हाला चूक सुधारून बोलण्याची वेळच कुठे येते, आणि मी रिटायर पोलीस ऑफिसर आहे. तेव्हा ती म्हणते की अच्छा, रिटायर झालाय तरीही तुला असंच वाटतंय का की तुला जे वाटतंय ते तू करू शकशील आणि उगीचच पोलिसांच्या खाकीला बदनाम करण्याचं नाव कशाला करतोस? सारख्यांना ना मी चांगलंच ओळखून आहे, मुद्दामच काहीतरी खोटं नाटं बोलून उगीच आता वेळ आली म्हटल्यावरती नाव काढायला बघतोयस काय? आता तर ना मी तुला बघतेच, तुला ना चांगलं चोपलं पाहिजे. तितक्यात आजूबाजूची मुलं जमा होतात आणि म्हणतात की काय झालंय, हा तुमची छेड काढतोय का? तेव्हा मनवा म्हणते की तुम्हाला इथे मी कोणाला बोलवलंय का, निघा तुमचं तुमचं बाजूला तुम्ही, याला काय करायचं ना याला मी बरोबर करते आणि यांच्यासारख्याला ना बांधूनच मारलं पाहिजे. तेव्हा तो म्हणतो की अगं तू म्हणजे मुलीसारखी आहेस, मी तुझी छेड कशाला काढू? तेव्हा ती म्हणते की बाप हे नातं नाही, ही शिवी वाटते मला, आणि आता तू पकडलं म्हटल्यावरती लगेच बापाचं नातं जोडायला सुरुवात करतोस काय, थांब मी बघते. तितक्यात ताराचा फोन आल्यामुळे तिथून मनवाला जावं लागतं. मनवा म्हणते की आत्ता सोडते तुला, नंतर बघेन नाही तर मग. काका म्हणतो की काय जमाना चाललाय, हिला काही बोललो नाही तरी ही इतकं सुनावून मला निघून गेली. इथे चाळीमध्ये 26 जानेवारीची खूप छान तयारी सुरू असते, मुलं छान तयारी करत असतात. तेव्हा 26 जानेवारीबद्दल अंकुश हा सगळ्यांना माहिती सांगत असतो. तो म्हणतो की आपल्या देशामध्ये 26 जानेवारीला कायदा लागू झाला होता, संविधान आलं होतं, ज्याला त्याला आपला मत देण्याचा अधिकार प्राप्त झाला, म्हणूनच आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो, तेही एकदम जोमात. मग मुलगी म्हणते की दादा आम्हाला लाडू आणि करंजी मिळणार ना? अंकुश म्हणतो की हो नक्की मिळेल, आमच्या घरामध्ये एक वेळेस दिवाळीला फराळ नाही बनवणार, पण 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला नक्कीच बनवणार. मुलंही खुश होतात.
आता अंकुश पुढची तयारी बघायला जातो तेव्हा चाळीच्या बोर्डवरती मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याचे प्रायोजक आहेत विजया राजाध्यक्ष. हे ऐकल्यावरती अंकुशला धक्का बसतो. अंकुश मागे वळून पाहतो तेव्हा तिथे विजया असते. विजयाला तो विचारतो की हे सगळं काय आहे? तेव्हा विजया म्हणते की अंकुश, मी तुझ्याशी जरा थोड्या वेळाने बोलते, मला जरा एक काम आहे. असं म्हणून ती आता बाजूला निघून जाणार असते. अंकुशचा चेहऱ्यावरचा उडालेला रंग ती बघतच राहिलेली असते. विजया अंकुशच्या घरी येते आणि सगळ्यांना आवाज देऊन म्हणते की काय झालं का फराळ? आता तिला पाहिल्यावरती सगळेजण चकित होतात. नीता म्हणते की ये ना ये विजया, आतमध्ये ये. तेव्हा विजयाला ती आतमध्ये घेऊन येत म्हणते की काय झालं, तू अचानक आलीस? तेव्हा विजया म्हणायला लागते की हो, आज 26 जानेवारी आहे ना, म्हणूनच मग मी या चाळीमध्ये आले. या चाळीमध्ये 26 जानेवारीचं अगदी जंगी सेलिब्रेशन केलं जातं आणि मला ते खरंच खूप आवडतं, म्हणून मी आज इथे आले आहे. आणि खरं बघायला गेलं तर मीही एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दलच सगळ्यांना मला सांगायचं होतं, म्हणूनच मी आज आले. तेव्हा मग अंकुश म्हणतो की विजया, नेमकं काय काम आहे तुझं इथे, जरा सांगशील का मला? तेव्हा अंकुशला ती म्हणते की हो हो अंकुश, सगळं सांगते मी, जरा धीर तर धर. 26 जानेवारीबद्दल संपूर्ण शिंदे कुटुंबियांचा फार मोठा मान असतो हे देखील मला माहीत आहे आणि ह्या मानामध्ये आणखीनच शिंदे कुटुंबांबद्दल काहीतरी मला महत्त्वाचं इथे सांगायचं आहे चाळीत, म्हणूनच मी आली. अरे काय ना, ती लोक किती चांगले आहेत, त्याचप्रमाणे तुमची तत्त्व बाकीच्या गोष्टीही चाळीला कळल्या पाहिजेत ना, म्हणूनच तर मी इथे आली. अबोली आता विजयाला म्हणते की विजया, काय आहे हे तुझं सगळं इथे आणि उगीचच कशाला तू कार्यक्रमामध्ये काही करण्याचा प्रयत्न करतेस? विजया म्हणते की अबोली अबोली प्लीज असं बोलू नकोस. अगं तुला तर माहीत आहे ना, मला शिंदे कुटुंबाबद्दल भरपूर काही माहीत आहे, मग माझेही एक्सपिरियन्सेस त्यांच्याबरोबर शेअर करता आलेच पाहिजेत ना मला. आणि तुझे सासरे आणि तुझा नवरा सगळे त्याच आदर्शांवर चालत आलेत. तुझे सासरे त्यांना तर चाळीमध्ये सगळेजण खूप मानतात आणि त्यांची देव म्हणून पूजा करतात, सगळ्यांसाठी ते आयडल आहेत. म्हणूनच मग मी हे करण्याचं ठरवलेलं आहे की सगळ्यांसमोर मला त्यांचं गुणगान तर गाऊन देत, त्यांच्यासमोर ख्याती काय आहे ती तर मांडू देत. अंकुश म्हणतो की शांत बस, मी तुला मागेही सांगितलं होतं तुझ्या घाणेरड्या तोंडून माझ्या वडिलांचं नाव घ्यायचं नाही म्हणून, तरीही तू माझ्या वडिलांचं नाव का घेते आहेस? विजया म्हणते की हो अंकुश, हो माहिती आहे मला. तेव्हा तो म्हणतो की तू इथून निघ आता. मग विजया म्हणते की अरे मी जाणारच आहे, जरा थांब ना. आता काकाजवळ येऊन ती म्हणते की माधव काका काय तू पण, अरे आज जर तुझी फॅमिली असली तर तू पण सगळ्यांसोबत रिपब्लिक डे साजरा केला असतास ना फॅमिलीसोबत. मला तर वाटतंय की तू देशसेवेसाठी स्वतःला इतकं वाहून घेतलं की लग्नच केलं नाही. खरंच त्याच कारणासाठी लग्न केलं नाही की आणखी दुसरं काही कारण होतं?
तुझं जर लग्न झालं असतं ना तर तुलाही अबोली राघू यांच्यासारखी मोठी मुलगी असतीच ना. हे म्हटल्यावरती आता काकाला वाईट वाटतं आणि काकाला विजयाला हा प्रश्न पडलाच कसा याचा तर धक्का बसलेला असतो. आणि नीताला कळलेलं असतं की तिने बरोबरच वर्मावर बोट ठेवलेलं आहे. विजया म्हणते की जाऊ दे, ठीक आहे, आता काय वेळ निघून गेली, पण तू तुझ्या या शिंदे फॅमिलीबरोबर नक्कीच रिपब्लिक डे साजरा करशील. मग ती म्हणायला लागते की मी आता आज तर खूप मोठा धमाकाच करणार आहे, मला खूप मोठी सत्य माहिती आहेत आणि मी ती सगळ्यांसमोर उघड करणार. अबोली विचार करत असते की बहुतेक विजया मनवाबद्दलच बोलत आहे, पण नेमकं ती काय करणार आहे. आता अंकुश बाहेर आल्यावर विजयाला म्हणतो की तुला काय सांगायचं होतं ते सांग, मला म्हणत होतीस ना की कार्यक्रमात मी सांगेन. तेव्हा विजया म्हणते की अरे अंकुश, घाई कसली करतोस, आपल्याला पहिले ध्वजवंदन केलं पाहिजे, हाच तर मेन प्रोग्राम आहे ना, रेस्ट will be later असं म्हणून ती त्याला ध्वजवंदन करायला सांगते. अंकुश येतो आणि म्हणतो की रमा, अबोली, काका सगळ्या जणांनी या. अंकुश म्हणतो की नमस्कार, आज 26 जानेवारी आणि आज माझ्या कुटुंबाला तुम्ही ध्वजवंदनाचा मान दिला त्याबद्दल धन्यवाद. पण मी एक कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी आहे, स्वतःच्या कामामध्ये मी कधी कसूर केली नाही आणि त्या सगळ्याचं श्रेय माझ्या कुटुंबाला जातं जे माझ्या मागे खंबीरपणे उभे होते आणि त्यांच्या सोबतीने मी आज ध्वजवंदन करत आहे. आणि त्यावेळेला मग अंकुश आणि त्याची फॅमिली दोघंजणही फ्लॅग होस्टिंग करतात. अबोली, रमा, माधव काका सगळेजण तिरंग्याला वंदन करतात. त्याचप्रमाणे तिरंग्याला वंदन केल्यानंतर सगळेजण चाळीतले टाळ्या वाजवायला जातात. ध्वजवंदन झाल्यानंतर जय हिंद वंदे मातरम म्हटलं जातं आणि विजया म्हणते की या चाळीमध्ये मी राहिली आहे म्हणून याच्याबद्दल मला आपुलकीच वाटते, त्याच्यासाठी मी आज एक संध्याकाळी मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सगळ्यांनी या. तेव्हा राणे काकू म्हणतात की हो, या चाळीमध्ये जो माया देईल त्याला आपण आपुलकीने वागवतो, म्हणूनच तुझ्या कार्यक्रमाला आम्ही नक्की येऊ. तेव्हा विजयाला अंकुश विचारायला येतो. तेव्हा विजया म्हणते की तूही संध्याकाळी ये, संध्याकाळी खूप मजा येणार, आता पोलीस स्टेशनला जायचं असेल ना तुला. अबोली विचार करते या विजयाच्या मनात नक्कीच काहीतरी चाललंय, आता मला वाटतंय की ही बहुतेक काहीतरी काळं भेरं घेऊन नक्कीच करणार. अंकुश पोलीस स्टेशनला पोचतोच आहे असं फोनवर बोलतो. अबोली तिथे येऊन म्हणते की सर, आज तुम्हाला पोलीस स्टेशनला जावंच लागेल का? तेव्हा तो म्हणतो की हो अगं, मी 26 जानेवारीला जातो ना पोलीस स्टेशनमध्ये, काय झालं? तेव्हा अबोली म्हणते की सर, आज खरंच खूप काम असणार आहे का? अंकुश म्हणतो की नाही, बहुतेक नसेल, पण काय झालं बोल ना. अबोली म्हणते की प्लीज संध्याकाळी जरा तुम्ही लवकर याल का, त्या विजयाने कार्यक्रम ठेवला आहे त्याबद्दल मला जरा धास्ती वाटते. तेव्हा अबोलीला अंकुश म्हणतो की अगं त्याच्याबद्दल काहीच विचार करू नकोस तू, ती काय करणार आहे? काहीच नाही करणार ती. विजयाला आता कळून चुकलेलं असणार की तिने काही केलं तरी आपल्याला काहीच त्रास होणार नाही आणि तशी चूकही ती करणार नाही. अबोली म्हणते की नाही सर, ती विजया आहे, मला माहिती आहे ती कशी बाई आहे ती, त्याच्यामुळे तिच्या प्रत्येक गोष्टीवरती मला संशय घ्यावासाच वाटतो. ती काय वागते हे तुम्हाला माहिती आहे ना, आणि स्पेशली तिने कार्यक्रमाला संध्याकाळी तुम्हाला उपस्थित राहायला सांगितलं आहे, म्हणजेच कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा ती काही करणार असेल तर नवीन, ज्याने आपल्या कुटुंबाला त्रास होणार असेल तर, म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की तुम्ही या. अंकुश म्हणतो की हो शांत हो, मी येण्याचा नक्की प्रयत्न करेन, तू घाबरू नकोस. आणि त्या विजयाबद्दल तर मला आता काहीच वाटत नाही, फक्त तुझ्यामुळे मी येण्याचा नक्की प्रयत्न करेन. तेव्हा अंकुशला ती म्हणते की सर प्रयत्न करू नका, नक्की या तुम्ही लवकर. अंकुश म्हणतो की हो येतो मी, पण विजयाचा आता घाबरण्याचा काहीच प्रश्न नाही. आता जे काही करायचं आहे ते आपण करायचं आहे आणि तिच्याबद्दल अजिबात मनात कुठलीही भीती ठेवू नकोस. बरं तुला हवं आहे म्हणून मी संध्याकाळी लवकर येईन, चालेल? तेव्हा मग अबोली हसून दाखवते. अबोली म्हणते की ठीक आहे चालेल मग. तेव्हा अंकुश म्हणतो की अगं अबोली शांत हो, अजिबात घाबरण्याची गरज नाही आणि जरी त्या विजयाने काही केलं तरीही माझी बायको सगळ्यांना पुरून उरेल, मला चांगलंच माहिती आहे. आणि अबोलीने हसल्यानंतर अंकुश म्हणतो की बघ, हा अंकुश शिंदे दुसरी कुठलीही ऑर्डर फॉलो करत नसला तरीही स्वतःच्या बायकोची ऑर्डर मात्र सिन्सिअरली फॉलो करतो तो. तेव्हा अबोली हसल्यावर अंकुश म्हणतो की बघ, तुझी ही जी स्माईल आहे ना ती पाहिल्यानंतर खरंच असं वाटतं की बाकीची सगळी कामं बाजूला ठेवून द्यावीत आणि तुझ्याकडेच पाहत राहावं. तेव्हा अबोली म्हणते की पण सर तुम्ही नक्की या संध्याकाळी लवकर. अंकुश म्हणतो की हो नक्की येईन, पण तोपर्यंत तू विचार करत बसू नकोस, लक्षात ठेव माझी अबोली खूप स्ट्रॉंग आहे, त्या विजयाने काहीही डावपेच खेळले तरीही ती सगळ्यांना उधळून लावेल, हो ना, आहेस ना तो स्ट्रॉंग? तेव्हा अबोली त्याला हो असं म्हणते. नंतर मग अंकुश म्हणतो की ठीक आहे चालेल, चल आपण संध्याकाळी भेटूया, मी निघतो आता. असं म्हणून तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि त्यानंतर स्वतःच्या ऑफिसला जायला निघतो. अबोली आता विजयाचाच विचार करू लागलेली असते. अबोली विचार करत असते की संध्याकाळी विजया नेमका कोणता प्रोग्राम ठेवणार आहे काय माहिती, ती नेमकं काय करणार आहे, तिच्या मनात नक्कीच काहीतरी काळाबेरा आहे ज्याच्यामुळे आमच्या कुटुंबाला संध्याकाळी त्रास होऊ शकतो. नेमकं काय करणार आहे खरंच मला कळत नाही. तर इथे विजया म्हणत असते की नीता, आज तर फार मोठा ब्लास्ट होणार आहे, शिंदे कुटुंबाला त्याची लायकी कळणार आहे. हा नीता म्हणते की खरंच विजया तुला खूप खूप thank you. खरं तर त्यांना असं रडताना पदर पसरताना मला कधीपासून पाहायचं होतं आणि हा सुवर्णक्षण मला फक्त तुझ्यामुळे अनुभवता येणार आहे. विजयाला बरं वाटतं. विजया म्हणते की अगं तुझ्या साथीशिवाय हे शक्यच नसतं, चल आता मजा करूया. तेव्हा आता सगळेजण जमलेले असताना विजया म्हणते की ऐका सगळ्यांनी, आता आपण जो मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवला होता तो कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये सुरू करणार आहोत, त्याच्यामुळे सगळ्यांनी आता आपापल्या जागेवरती बसून घ्यावं. मग विजया अंकुशला बघते आणि खाली उतरून म्हणते की अंकुश अंकुश, अरे कुठे चाललायस तू? तेव्हा तो म्हणतो की नाही, मला या तुझ्या कार्यक्रमात काहीच इंटरेस्ट नाही. ती म्हणते की अरे तू मला सकाळपासून तर विचारत होतास ना की मला काय सांगायचं आहे ते, कशाबद्दल बोलायचं आहे, आता हा कार्यक्रम बघितल्यावर त्यातून तुला सगळं समजेल. आणि सगळ्यांना ती बसायला सांगते. नंतर मनवा आता येते आणि मनवा तिकडे डान्स करायला सुरुवात करते. आता मनवाला पाहिल्यावरती अबोलीला फार मोठा धक्का बसतो आणि ती आता तिच्याकडे पाहतच राहते. त्यानंतर घरातले सगळेजणही तो डान्स गपचूप बघत असतात. अंकुशला या सगळ्याचा राग येतो आणि अंकुश म्हणतो की थांबवा हे सगळं, काय चाललंय असं म्हणून तो आता तो कार्यक्रम थांबवायला सांगतो आणि मनवा ही तिथल्या तिथेच उभी राहते, ती पुढे काहीच बोलत नाही. पुढच्या भागामध्ये आता विजया म्हणत असते की अंकुश, अरे तूच मला म्हणत होतास ना की असं कसं आणि स्वतःच्याच घरच्या मेंबर्सला आपण कसं डिस्करेज करायचं, आपल्या घरच्या मेंबर्सचाच कार्यक्रम कसा बघायचा नाही. तेव्हा मग तो म्हणतो की काय घरची सदस्य कोण? तेव्हा ती मनवा म्हणते की हो, मी तुझ्या घरातली सदस्य आहे, मनवा नाव आहे माझं, तुझी चुलत बहीण आहे मी आणि ही तुझ्या पळपुट्या जो काका आहे ना, त्या पळपुट्या काकाची लेक आहे मी, लेक, शिंदे घराण्याची मुलगी आहे मी असं म्हटल्यावरती आता सगळेजण त्याच्याकडे पाहतच राहतात आणि अंकुशलाही याचा धक्का बसलेला असतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.